पन्हाळा तालुक्यातील ही गोष्ट जरा नाही तर लईच वेगळी आहे. आताच्या जमान्यात घर सांभाळत शेतीची कामं करणाऱ्या मुली कमीच आहेत. गोष्ट आहे माजनाळ गावातल्या प्राजक्ता दिदी. एका स्त्रीनं ठरवलं तर देवीने दिलेल्या नऊ रूपासारखं ती प्रत्येक जबाबदारी निभावू शकत्या. घरातली कामं आहेतच, त्याचबरोबर शेतातली कामांची कठोर मेहनत आणि त्यात अजून सर्पमित्र ही मोठी जबाबदारी. एवढं सगळं प्राजक्ता दिदी हँडल करतात. नुसता साप बघितला की आपण 1 किलोमीटर पळून जातोय, पण सर्पमित्र धाडसाने तो साप पकडतात आणि सुरक्षितपणे जंगलात सोडतात. जर तुमच्या समोर साप आलाच तर तुम्ही काय करशील हे कमेंटमध्ये नक्की सांगा. दीदींचं मिस्टर विकासदा पण सर्पमित्र आहेत आणि व्हिडिओग्राफर पण आहेत. आता कसं झालंय माहिती आहे काय, सर्पमित्र साप पकडतो आपल्याला तेवढं दिसतं, पण त्यामागचं कष्ट आणि त्यामागची रिस्क आपल्याला दिसत नाही. खरं तर सर्पमित्रांना आपण खरोखर मानतोय का, का गरज पडली की बोलवतोय आणि त्यांना नंतर विसरून जातोय? सर्पमित्र हे गावाचं रक्षण करतात, त्यांचा आदर करा, प्रोत्साहन द्या. गावातली लहान पोरं त्यासनी हिरो समजतील असं वातावरण तयार करायला पाहिजे. जेवढं घरातलं काम असते तेवढं प्राजक्ता दिदी शेतातले पण कामं करतात. त्या ढोरासनी वैरण घालणं, लोटून काढणं आणि जनावरांची पूर्ण निगा त्या घेतात. फॅमिली मात्र एक नंबर आहे. तुमच्या फॅमिली मधल्या मुलींनी प्राजक्ता दिदी सारखं शेताच्या कामात हातभार लावला तर कसं वाटेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवऱ्याची शेती पाहिजे पण पोरगीला शेतात जायला नको ही मानसिकता कुठेतरी बदलायला पाहिजे. प्राजक्ता दिदी सारख्या मुलींच्या धाडसामुळे आणि जबाबदारीमुळे कुटुंबाची ताकद वाढते. ही गोष्ट केवळ एका सर्प मैत्रिणीची किंवा मित्राची नाही आहे, तर आई, बहीण, बायको या देवींच्या स्वरूपाची ओळख आहे. जर तुमच्या मनाला ही गोष्ट भिडली असेल तर अकाउंटला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत सांगा.